राज्य सरकारकडून एच एस आर पी अर्थात high security registration number plate बंधनकारक करण्यात आली आहे. एकतीस मार्चनंतर तुमच्याकडे ही नंबर प्लेट नसेल तर तुमच्यावर RTO विभागाकडून कारवाई केली जाऊ शकते. ही नंबर प्लेट नक्की कशी आहे? नंबर प्लेट आपल्याला कुठे बदलवून मिळेल? यासाठी किती खर्च आहे? जर ही नंबर प्लेट नसेल तर किती दंड आपल्यावर होऊ शकतो? याबाबत जाणून घेऊयात. याबाबत पुण्याचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की या नंबर प्लेटची खासियत म्हणजे हिला एक युनिक पिन नंबर असतो. गाडीच्या पुढील बाजूची आणि मागील बाजूच्या नंबर प्लेटवर युनिक पिन नंबर असतो, तर इतर रजिस्ट्रेशन मार्क गाडीच्या पुढच्या काचेवर लावलेला असतो. या पिन नंबरची वाहन प्रणालीत माहिती असते. या पिन नंबरवरून वाहनाची माहिती मिळवता येते. या नंबर प्लेटला लावलेले स्क्रू काढून पुन्हा लावता येत नाहीत. त्यामुळे नंबर प्लेट बदलून दुसरी नंबर प्लेट वापरणे यासारख्या गोष्टींना आळा बसतो. एकतीस मार्चपर्यंत नंबर प्लेट बसवणे बंधनकारक. दिनांक शून्य एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून उत्पादित आणि वितरित झालेल्या वाहनांना केंद्र शासनाने H S R P number plate बंधनकारक केलेली आहे. सर्व वाहन वितरक हे H S R P number plate बसवूनच वाहने ताब्यात देतात. आता दि शून्य एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या वाहनांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी ही नंबर प्लेट बसवणे राज्य शासनाने बंधनकारक केलेले आहे. एकतीस मार्चनंतर रस्त्यावर H S R P number plate शिवाय वाहन आढळले तर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार आहे. H S R P number प्लेटची किंमत काय? मोटरसायकल आणि ट्रॅक्टरसाठी चारशे पन्नास रुपये जी एस टी, थ्री व्हीलरसाठी पाचशे रुपये G S T, four wheeler आणि इतर वाहनांसाठी सातशे पंचेचाळीस रुपये G S T. Number plate कुठे मिळेल? ट्रान्सपोर्ट महाराष्ट्र गोव्ह इन या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागेल. यानंतर फिटमेंट सेंटरची लिस्ट सिलेक्ट करावी लागेल. आपल्याला मिळालेल्या तारखेच्या दिवशी फिटमेंट सेंटरला जा. तिथे गेल्यावर वेंडर आपल्या वाहनाला नंबर प्लेट बसवून देईल. नंबर प्लेट बसवून त्याची नोंद वेंडर वाहन प्रणालीत करेल. अधिकृत वेंडरकडूनच नंबर प्लेट बसवा. शासनाचे अधिकृत वेंडर वगळता इतर कोणत्याही ठिकाणाहून ही नंबर प्लेट बदलून घेऊ नये. इतर ठिकाणाहून एच एस आर पी सारखी दिसणारी नंबर प्लेट बसवली तर त्या नंबर प्लेटच्या पिन नंबरची नोंद वाहन प्रणालीत होणार नाही. वाहन प्रणालीत आपली एच एस आर पी पेंडिंगवर दिसेल. त्यामुळे अधिकृत वेंडरकडूनच नंबर प्लेट बसवा. Bureau report, Zam Zam news India.